नमस्कार, Prabodhandisha वेबवृत्तवाहिनीमध्ये आपले स्वागत. जागतिक महिला दिन म्हटलं की हा दिन महिला साजरा करतात. मात्र महिलांना दिलासा देण्यासाठी, त्यांची मानसिकता वाढवण्यासाठी नवी मुंबईतील नवी मुंबई महानगरपालिकेच्या ऐरोलीतील राजमाता जिजाऊ रुग्णालयात चक्क पुरुष डॉक्टर, अधिकारी व कर्मचारी यांनी जागतिक महिला दिन साजरा केला. या कार्यक्रमामध्ये महिलांचा सन्मान कसा केला पाहिजे याबाबत कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. महिला दिन हा साजरा करावा व केव्हापासून साजरा करण्यात येतो याबाबत डॉक्टर माने यांनी माहिती दिली. पुरुष कर्मचाऱ्यांनी आई तुझ्या विना ही लघुनाटिका सादर केली. सदर नाटिकेद्वारे महिला म्हणजेच आई नसल्यास काय त्रास सहन करावा लागतो याबाबत संदेश देण्याचा प्रयत्न केला.
काय झालंय बाळाला, का रडतोय एवढं?
अरे काय सांगणार तुला, माझी बायको ना माहेरी निघून गेली छोट्याशा भांडणावरून.
भांडणावरून परत भांडणं केलीस तू?
अरे काय करणार आता ते.
मला वाटलंच तू भांडणं करशील म्हणून. तुझ्या स्वभावावरून असंच वाटतंय की तू परत परत भांडणं करत असशील आणि म्हणूनच ती निघून गेली असेल. आता काय बघा कर्माची फळं काय नाही. <laughs>
काय करणार याला बिलकुल अक्कल नाहीये.
अरे अकलीचा तर पत्ताच नाही त्याला.
अरे मित्रांना सांभाळायचं कसं त्याला काही येत नाही.
बायकोला बोलायचं कसं तेही येत नाही.
बरोबर.
माफ कर मला मित्रा, मला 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 खूप मोठा पश्चाताप होतोय मित्रा.
अरे पश्चाताप होतोय की पश्चाताप होतोय तुला?
मला
चल सावड.
चल मला काहीतरी उपाय सांग, काय करू मी आता?
अरे तुझ्या बायकोला बोलवायलाच पाहिजे, कारण कारण या अनाथ पोराला या पोराला तू अनाथ करून टाकलंस. त्या त्या मातेचं मातृत्व हिराव हिरावलंस आणि या मुलाचं पण बालपण छिनून घेतलंस तू. अरे बापरे, काय हिंदी बोलतोय मी, काय मराठी बोलतोय, काही समजत नाही मला.
याच्यापुढे काहीच समजत नाही आता.
कसं समजून सांगू याला? अशी परिस्थिती निर्माण केली बघा.
मित्रा काहीतरी उपाय सांग मला याच्यावर.
उपाय तर सांगायलाच लागेल तुला काहीतरी. एक काम कर ना, तुझ्या सासरी फोन कर आणि बोलवून घे तुझ्या बायकोला.
सासरा सासरा जाम कडक आहे बाबा.
मग एक तू काम कर, तू वहिनींच्या आईंना फोन कर, त्यांना बोलव.
अरे ती म्हातारी तर सारं गाव गोळा करेल, माझ्या लेकीचं कसं झालं, माझ्या लेकीचं कसं झालं.
मग आता एक तू काम कर, त्यांच्या भावांना फोन कर, त्यालाही बोलू शकतो तू.
हा, तो समजूतदार आहे.
तो अख्खी टीमच घेऊन भांडायला येईल माझ्याकडे.
मग आता तुझ्याकडे पर्याय नाही उरले उरलेला, तू आता वहिनींनाच बोलव.
हा
हा, वहिनींना बोलव आणि त्यांची माफी माग. हाच एकमेव पर्याय तुझ्याकडे आहे.
थांब, तिला फोनच करतो मी.
कर कर फोन कर लवकर.
ज्या नंबरवर आपण कॉल करत आहात तो नंबर व्यस्त आहे, कृपया नंतर कॉल करा. परत कर, परत कर राजा, परत कर त्यांना. तुला सांभाळता नाही येणार याला.
लागला लागला. हॅलो.
अरे प्रेमाने बोल, प्रेमाने.
आता कसं प्रेम करायचं?
अरे हळू.
प्रेमाने. पिलू, ए पिलू, आपल्या पिलूसाठी तरी वापस ये.
अजून लाडाने अजून.
आणखी कट केला.
अरे तिची प्रशंसा कर, तिची माफी माग.
प्रशंसा, आता प्रशंसा काय करायचं? काही पर्याय नाही. बाळ नेऊ दिलं नाही. दोघांचा हक्क तेवढाच ना, बाळ कसं नेऊ देईल? अरे काय सांगू तुला, रोजची किटकिट किटकिट किटकिट.
बर,
अरे ही माझ्या आईची इच्छा होती म्हणून हिच्यासोबत लग्न केलं, नाही तर एकापेक्षा एक स्थळ आले होते मला.
आता कोणाची स्थळ आली होती तुला?
अरे माधुरी दीक्षितच स्थळ आलेलं मला. अरे आम्ही ना दोघं जण कार्ल्यात लग्न करणार होतो.
कारल्यात लग्न करणार होतं?
ऐन टाइमला तिच्या घरच्यांनी येऊन लग्न मोडलं ना माझ्यासोबत.
कोण आलं होतं?
अरे तिचा नवरा आणि मुलगा आलेला.
अरे ती मॅरिड आहे तर लग्न मोडणारच तुझं.
अरे काय सांगू बाबा, पुन्हा श्रीदेवीचं मला स्थळ आलेलं.
श्रीदेवीचं?
अरे हो.
श्रीदेवीचं मग का मोडलं?
अरे काय सांगू, तिने जसं मला पाहिलं आणि माझं नाव घेतलं, बाथरूम मध्ये पडली.
अरे बरोबर असेल, तुला बघून कोणीही पडेल. अरे वैजू, हे बघ आता बाळ शांत झालंय.
हा.
अं, मला थोडं काम आहे, तो मी जाऊन येतो. तू बघ वहिनीचं काय ते. चल.
ते झोपलं वाटतं, वापस दिसतंय बाबा आता. झोपलं का माझं बाळ? अरे बापरे, काय करायचं आता? मला तर अंगाई पण येत नाही आता. अंगाई कशी म्हणू? अंगाई म्हणावं लागेल, अंगाई पण येत नाही. गडुळाचं पाणी, गडुळाचं पाणी कशाला गं अरे ही अंगाई नाही वाटत. पिकल्या पानाचा, पिकल्या पानाचा देखी वहिरा, पिकल्या पानाचा. अरे अंगाई म्हणत होतो.
अशी म्हणतोय आम्ही.
मग कशी म्हणायची असते?
ती दाखवतो कशी म्हणतात ती. आपल्या वहिनी का कोणाच्या अंगाई म्हणायच्या?
आपल्या वहिनी म्हणायच्या ना आखू के जाल. नाही नाही, ते नाही, दुसरी म्हणायची.
दुसरा अंगाई म्हणतो.
मग
मी म्हणतो, सो गया भेजा सो गया आसमा सो गई. अरे छे, तुमच्या दोघांनाही येत नाही अंगाई गीत. अरे असे नाही का? थांबा, मी तुम्हाला सांगतो कसे गातात. हे बघा, आता लगेच झोपेल. निंबुडीच्या झाडामागे चंद्र झोपला र बाई, निंबुडीच्या झाडामागे चंद्र, तुझं चंद्रच आहे का? चंद्र झोपला ग बाई. झोपला तुझा चंद्र घे बाबा.
ये रे माझ्या बाळा लाला, ये रे.
हा, हा, ठीक आहे.
झोपला
झोपला एकदाचा.
कसे सांभाळत असतील काय माहित बाबा. झोपला वाटतं. अरे बापरे,
अरे रडायला लागला बरं का देवा.
ये माझ्या राजाला
अरे त्यांनी शी वगैरे केली असेल बघ. इकडे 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 आण, इकडे आण जरा. अरे बाप रे, इकडे. अरे बघ पिवळं केलं यांनी इथे. अरे देवा, जा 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 इथे घेऊन ये जा, जा. अरे बाप रे,
अरे मा, काही पर्याय नाही. आता काय बरं करावं? वैजा, तुला आठवते का आपण कॉलेजमध्ये असताना तू फार छान छान कविता करत होतास म्हणे? एखादी कविता आठवते का तुला? कर एखादी कविता जागृत आणि तुझं प्रेम जागृत कर, कदाचित येईल. अरे ती का नाही म्हणत कालिदासाची? हा, कर फोन तिला आणि म्हण तिच्यासाठी एक कविता.
कालिदासासारखं मेघाबरोबर पाठवला असता तुलाही निरोप, पण सारेच ढग विरून गेले तुझ्या त्या गहिवरलेल्या डोळ्यात.
वा.
कालिदासासारखं मेघाबरोबर पाठवला असता तुलाही निरोप, पण सारेच ढग विरून गेले तुझ्या त्या गहिवरलेल्या डोळ्यात.
वा,
मोगली चित्रासारखं रेखाटलं असतं तुझंही चित्र, मोगली चित्रासारखं रेखाटलं असतं तुझंही चित्र, पण साऱ्याच रेषा संपून गेल्या तुझी लय रेखाटताना.
क्या बात
बाणभट्टासारख्या दिल्या असत्या सुंदर सुंदर उपमा तुलाही उपमा, पण सुंदर हा शब्दच जणू गवसलाय शब्दकोशांना तुझ्याकडे पाहून, तुझ्याकडे पाहून, तुझ्याकडे पाहून.
क्या बात है, वा वा.
तसेच लघुपट दाखवून ऑफिस, घर व समाजामध्ये महिलांना कशी वागणूक अजूनही दिली जाते याबाबत सर्वांनी दक्षता घ्यायला पाहिजे असा संदेशही देण्यात आला.
ची गुलामी चाल, युगायुगाची गुलामी चाल, ते चुलनी मुल, दास्याचा तुरुंग फोडिते, स्त्री दास्याचा तुरुंग फोडिते. काय अनुबायानु कोण्या म्हणून, काय अनुबायानु कोण्या म्हणून, बंधन घातली पोथी लिहून. काय अनुबायानु कोण्या म्हणून, बंधन घातली पोथी लिहून. बायांची अक्कल म्हणे गहाण, पुरुषी धाकत सदा राहण. स्मृतीची होळी मी करीते, मनुस्मृतीची होळी मी करीते. बालपणामंदी बापाचं नाव, बालपणामंदी बापाचं नाव, लगीन झाल्यावर पती हाच देव. म्हातारपणामंदी पोरांना ब्याव, असा जीवनी गुलामी भाव. बदलाया बंड मी करीते, स्त्री दास्याचा तुरुंग फोडिते, स्त्री दास्याचा तुरुंग फोडिते. कामाला जाताना कमी मजुरी, कामाला जाताना कमी मजुरी, उशीर झाला तर धनी मजुरी, उशीर झाला तर धनी मुजुरी. गरिबाची सदा शिळी सदुरी, गरिबीची सदा शिळी सदोरी, जातीपातीची खोल खोल दरी, गुलामी बेड्या मी तोडीते, स्त्री दास्याचा तुरुंग फोडिते, गुलामी बेड्या मी तोडीते, स्त्री दास्याचा तुरुंग फोडिते.
सर्व अधिकारी व कर्मचारी यांच्या मार्फत मतदान करून प्रत्येक विभागातील बेस्ट महिला निवडण्यात आल्या. आलेल्या महिलांमध्ये महिला अधिकारी डॉक्टर वर्षा राठोड यांचा सन्मान करण्यात आला. यानंतर त्यांच्या हस्ते बेस्ट डॉक्टर महिला म्हणून डॉक्टर प्राजक्ता किरणे, परिचारिका लेखा देसले, कार्यालयीन कर्मचारी शीतल जाधव, बहुउद्देशीय महिला कर्मचारी बी व्ही जी वैशाली देसाई, सुरक्षा रक्षक महिला सुनीता, करार पद्धतीवर कार्यालयीन महिला छाया निकम यांचा सन्मान करण्यात आला व कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेल्या मान्यवरांचे स्वागतही करण्यात. या प्रसंगी डॉक्टर वर्षा राठोड यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
महिला महिलांसाठी साजरं करतात, नाही तर महिला स्वतःच साजरं करून येतात, आपलं कुठेतरी जाऊन स्वतःच एंटरटेन करून घेतात, रि रिक्रिएशन्स करून घेतात. पण राजमाता जिजाऊ ऐरोली येथे आज एक वेगळंच काहीतरी झालं आणि एक इतिहास रचला गेला, जिथे की महिलांनी आज हा कार्यक्रम साजरा न करता राजमाता जिजाऊ येथील सर्व पुरुष मंडळी यांनी हा कामा म्हणजे ह्या कार्यक्रमाचं कमान हाती घेतली आणि त्यांनी पुढाकार घेऊन हा इतका छान कार्यक्रम आपल्यासाठी प्रस्तुत केलेला आहे.
त्यांचं मी सगळ्यांचा आभार मानते.
पहले आपको आज वुमेंस डे पे बहुत सारी शुभकामनाएं। मैम, आपसे अ, कुछ क्वेश्चन पूछने थे, जैसे how should you means according to you, what should you suggest to the rest of the world that how they should see Women Day as?
Yeah. Women's Day is actually not a single day. It's each and every day that has to be celebrated in that way, so that like we don't have to celebrate it separately as a Women's Day. And I think that in on in on daily basis, like when we come in contact with all the other things like other mm, females, other males, and actually they have to give a fight each and every time to prove that they are either they are good or they are equal or they are uh, superior. So that is not right actually. So it should be that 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 should be go, uh, go as very smooth flowing and flawless, and uh, they need not prove each and every time that they can do those certain things which men have been commanding till up till now. So I think that would be the thing ki ultimately it should reach that pinnacle, that point that it need, they need not prove to the world.
ऐसा कोई तरीका, any suggestions for them, for the males?
Uh, I only think that males, they are evolving now. I should be saying they are becoming more proactive towards all these things. It's only not only that females are doing, uh, for themselves, like to uplift themselves or to, uh, empower themselves. It's men who have taken that role also, so that they become equal. Women and men become equal in each and every role, and, uh, that could be anywhere, at home, outside, in social life, or in the professional life. That is the
Ma'am, अच्छा, what is the comfort zone uh, for a woman in a society?
Well, comfort zone shouldn't be it's isolated to either home where she feels very much protected and secure. It should be each and every place, wherever she goes, wherever she visits, wherever she works. That should be like very comfort. Com- in that sense that ki even if she travels alone, she should feel comfortable. Even if she goes to a workplace, she should be comfortable there. And that is the, I wanted to say that ultimately that they should come out of their homes and make themselves more comfortable in each and every position, place and time.
And like you women, uh, there are many more, uh, ma'am, they have came out of their homes, but there are still some who cannot. They want, but they cannot. So what would you like to tell over their males, like their husbands or their fathers? What would you like to tell them?
Yeah, uh, that's very simple actually. That only needs a change in the mindset.
Uh, education definitely does a better role in that, but ultimately it is your thinking, way of thinking. Even if you are uneducated, you might be that ki you allow them to do everything, because there have been examples like there have been uh, uh, national players who have come from a very poor family where the parents were not educated and all that, and still they allowed them to go beyond their uh, barriers. So I don't think mindset is the only thing where that plays a major role in deciding all such things. And
And ma'am, the main fear is crime. So, and they are afraid of this crime only. And so, according uh, what government should do?
for government, actually they have been taking many steps for that. They have started that online things, uh, online numbers, like police numbers online, online help numbers and everything, so that whenever they face any uh, problems and whenever they are alone at any time, given time, that could be day or night, and they can approach, call that number or approach. And I think so the mindset has been changing over the time, and now even the uh, people around, they are vigilant about it, and there are some helpers. And definitely we want that ki there shouldn't be helpers only, there shouldn't be no people who would be doing such crimes. So that would be the only way out of all such things. And female, if they are confident, I think so they can really do wonders.
Woman डेच्या निमित्तानं आपण अ, सर्व महिलांना, राजमाता जिजाऊ रुग्णालयातील सर्व महिला अधिकारी कर्मचारी यांना आमच्या महिला दिन आहे स्पेशल म्हणून पुरुषांच्या मार्फत हा कार्यक्रम आयोजित केला होता आणि पुरुषांनी सगळ्या महिलाचा सन्मान करणं हे असं आम्ही ठरवलं होतं, त्याप्रमाणे आम्ही कार्यक्रम केलेला. नित्यच मेल्सनी कार्यक्रम करून करून प्रबोधन करणं किंवा की तेवढ्यापुरतंच करणं हे अपेक्षित नाही आहे. सर्व पुरुषांनी प्रत्येक दिवशी, ते मग घरात असेल, समाजात असेल, कामाच्या ठिकाणी असेल, प्रत्येक ठिकाणी महिलाचा सन्मान करून महिलाला प्रमोट करणं आणि जास्तीत जास्त प्रोटेक्शन देणं आणि त्यांच्या कामा कामासाठी प्रोत्साहित करणं हे प्रत्येकाचं काम आहे आणि हे दररोज केलं तर हे काही अशक्य नाही आहे, हे शक्य गोष्ट आहे आणि शक्य होऊ शकतं.
माझं नाव लेखा लक्ष्मण देसले. मी प्रसूती विभागामध्ये काम करते आणि तिथे मी ॲज अ इन्चार्ज म्हणूनच काम करते. आणि आत्तापर्यंत माझ्याकडे येणारे पेशंटशी माझे असलेले रिलेशन आणि नातेवाईकांशी असलेले चांगले संबंध, त्यामुळे आणि त्याचबरोबर माझे कलिग्स, माझे कर्मचारी, त्यांच्याबरोबर असलेले संबंध, प्लस माझं स्वतःचं असं सगळ्यांशी प्रेमाने वागणं, ह्यामुळे कदाचित मला हा अवॉर्ड मिळाला असेल असं मी ग्राह्य धरते. आणि मी सगळ्यां माझ्या स्वतःच्या वतीने सगळ्यांचे धन्यवाद.